Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाण्यातल्या मनोरमा नगर. ठाण्यातल्या मनोरमा नगर इथल्या असणाऱ्या माऊलीचं दर्शन तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. त्या अनुषंगाने आपण शिवशक्ती सार्वजनिक नवरात्र मंडळाचा हा जो उपक्रम आहे तो खऱ्या अर्थाने गेले 8 वर्ष समाज मनाला बिंबेल असं काम होतंय. आणि त्या अनुषंगाने आपण बघतोय या ठिकाणी सर्व यातील महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. विविध या ठिकाणी आपण बघू शकतो मेडिकल पूर्ण चेकअप या ठिकाणी, त्याचबरोबर आरोग्याच्या विविध असणाऱ्या समस्याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं खरे आपण बघू शकतोय की कराल महिलांचा सन्मान तर देश बनेल महान या म्हणीप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये नारी शक्तीचा जागर सुरू आहे. आणि त्या अनुषंगानं आज आपणाला सहावी माळ आहे आणि त्या अनुषंगानं आपण मनोरगरच्या माऊलीला आपण दर्शन घडूया. मनोरमा नगरची माऊली आपण तुम्हाला हे दर्शन आपण घडवतोय आणि म्हणून अखंड महाराष्ट्रामध्ये आज नारी शक्तीचा जागर सुरू होत असताना मात्र आपण सर्वप्रथम आपल्या महिलांच्याकडे जाणार आहे आणि ह्या आजच्या ज्या दिवसाचं खऱ्या प्रथाने हे आयोजन काय आहे हे आपण जाणून घेणार आहे. ताई, काय आनंद होतोय की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिलांसाठी इथं आपण बघू शकतो की नारी शक्तीला प्रेरणा मिळण्यासाठी आपण काम करताय. काय वाटतंय ह्या मेडिकल चेक हेल्थ सेंटरच्या बाबतीत काय सांगा?
मेन म्हणजे की ज्या महिला चालू शकत नाही, दवाखान्यापर्यंत जाऊ शकत नाही, ज्या वयोवृद्ध आहेत, तर त्यांना त्यांच्या घरपर्यंत सुविधा पोहोचवल्या आमच्या मनोरमा नगर आरोग्य केंद्रातर्फे सर्व स्टाफने आणि डॉक्टरांनी. त्यांचा आधी पहिला मी आभार मानते. आणि शिवशक्ती मित्रमंडळ, शिवशक्ती महिला मंडळ त्यांनी हे आयोजित कॅम्प केल्याबद्दल त्यांचा पहिला आभार मानते. आणि म्हणजे असं की सर्व महिला एरियातल्या खुश आहेत की त्यांनी त्यांच्या दरवाजापर्यंत हा कॅम्प आणला आणि ज्या महिला फायदा घेऊ शकत नाही होती त्यांनी फायदा घेतला, इथपर्यंत आल्या. बीपी, शुगर, हिमोग्लोबिन हे त्यांचं चेकअप झालं, त्याच्यामुळे त्या खूप खुश आहेत की हळूहळू का असू दे पण चालत तिथपर्यंत आल्या आणि त्यांनी त्याचा फायदा घेतला आणि त्या खूप खुश आहेत. आणि आम्ही पण सर्व महिला मंडळ ह्या याच्यावरती खूप खुश आहोत की हा कॅम्प अरेंज केल्यामुळे व्यवस्थितपणे त्यांना फायदा घेता आला.
खऱ्या अर्थानं आपण समाजाचे देणे आहोत या भावनेतनं गेले 8 वर्ष आपणाला जे मनोरमा नगरमधलं असणारं शिवशक्ती सार्वजनिक मित्रमंडळ आणि महिला मंडळ काम करतंय. खऱ्या अर्थानं हा नारी शक्तीचा जागृत असताना माझ्याबरोबर ताई जोडलेला आहे. ताई, काय आनंद होतोय की आपण हे मेडिकल चेकअप या ठिकाणी आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे, काय आनंद होतोय?
तसं तर म्हणजे काही महिला आहेत ज्यांना की कामातून टाइम भेटत नाही की ते स्वतःसाठी चेकअप करायला जातील आणि जे फायनान्शियल स्ट्रॉंग पण नसतात, तर त्यांच्यासाठी हा शिबिर आम्ही अरेंज केलेला आहे की त्या इथे येऊन म्हणजे स्वतःसाठी थोडा टाइम काढून की ते करतील. आणि काही गोष्टी अशा आहेत की त्यांना स्वतःहून त्या नाही पुढे येत पटकन करायला, म्हणजे त्या फॅमिलीसाठी पहिले हे करतात, स्वतःसाठी नाही करत, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही हा कॅम्प ठेवलेला आहे.
आपण बघू शकतो त्याचबरोबर राठोड माझ्याशी जोडले. बंधू, काय वाटतंय की आपण ह्याच्यातून खूप एक चांगल्या पद्धतीचा एक संदेश दिलेला आहे. आपण ह्या बोर्डवर बघितलं तर साजरा होतोय गर्दीतला आणि कारण माणूस उभा आहे वर्दीतला.
खाक्यावर्दीतल्या देवदूतांचं सुद्धा आपण याच्या माध्यमातून आपण कौतुल्य केलेलं आहे. अभिमान आहे आम्हाला आपल्या मंडळाचा, काय आनंद होतो?
निश्चितच. कसं माहितीये का, आपण जर बघितलं आपल्या प्रभागामध्ये जर पोलीस हा जर एक व्यक्ती नसता तर आज किती गुन्हेगारी वाढली असती. जर खाकीतला माणूस आपल्यासाठी उभा राहणारच नाही तर आपण आज बाहेर पडू शकत नव्हतो. तर कुठे ना कुठे त्या माणसाला सुद्धा आपल्याला वर्दी काढलं पाहिजे, जेणेकरून लोकांमध्ये काही संभ्रम आलाय की काही लोक असे बोलतात, अरे नाही, आपण नाक्यावर जाऊ शकत नाही, बाहेर फिरू शकत नाही, इथे कोणी पकडू शकतो, असं करू शकतो. पण आज जो खाकी वर्दीतला माणूस उभा आहे तर का उभा आहे? तो आपल्या रक्षणासाठी आहे. तर आम्ही मंडळाने काय विचार केला की एक आपण असं एक बॅनर करूया की जेणेकरून पोलिसांना सुद्धा वाटेल, हा आज आपण सगळे एकत्र आहोत. आज काही म्हणजे व्यक्ती पोलीस असा काही संभ्रम नाहीये, दोन्ही एकत्र आहेत आणि दोन्ही एकाच रूपाने कामं करतात. याच आम्ही अनुषंगाने तो बॅनर बनवला आणि खूप चांगला प्रतिसाद भेटला. पोलिसांनी सुद्धा आम्हाला चांगलं सपोर्ट केला. म्हणजे आज तुम्ही बघू शकता की मनोरमा नगर फार गर्दी होते, आगमनाला फार गर्दी असते, पण पोलिसांमुळे ती गर्दी कमी झाली. अजून ज्या गोष्टी होऊ शकतात किंवा होऊ शकला काही लोक भाग करू शकतात, त्या सुद्धा त्या गोष्टी सगळ्या टळल्यात. म्हणून
काय वाटतंय की मनोरमा नगरच्या माऊलीचा दिवसेंदिवस जो गाजावाजा आहे तो वाढत चाललेला आहे, लोकांची गर्दी, अथांग जनसागर, हे सगळं लावलेलं आपण एक छोटंसं रोपटं आहे, त्याचा भला मोठा वटवृक्ष होताना काय आनंद होतोय?
निश्चितच खूपच आनंद होतोय. आज आम्हाला नाही नाही बोलतात 13 वर्ष झाली. 13 वर्षामध्ये आम्ही जेव्हा स्थापन केलं देवी, एक छोटंसं घट आम्ही केलेलं, त्याच्या भोवती लोक नाचायची. पण आज तुम्ही बघू शकता मनोरमा नगरमध्ये देवीच्या कृपेने आज आमचं फार मोठं नाव आहे शिवशक्ती मंदिरांचं. आणि
आणि म्हणून एक वेगळंपण आपणाला ह्या मनोरमा नगरच्या माऊलीचं जे आहे ते वेगळेपण बघायला मिळतंय. आपण बघू शकतो या ठिकाणी मी ज्या ठिकाणी आपणाला हे आरोग्य शिबिर भरून होतं ते आपण डॉक्टरांशी संपर्क साधणार आहे, आपण डॉक्टरांशी बोलणार आहे. आपण या ठिकाणी आपण बघू शकतो डॉक्टरांशी आपण संवाद साधणार आहे. डॉक्टर साहेब, काय याच्यामध्ये किती लोकांनी ह्याचा फायदा घेतलेला आहे?
आतापर्यंत 70 ते 80 लोकांनी फायदा घेतला आहे. स्त्रियांनी मुख्यतः करून फायदा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण HB check केलेला आहे, ब्लड प्रेशर चेक केलेला आहे आणि त्यांचं शुगर सुद्धा आपण चेक केलेली आहे. आता अजून कॅम्प चालू आहे, तर आपली अपेक्षा आहे की अजून स्त्रिया येतील आणि याचा लाभ घेतील.
खऱ्या अर्थाने एकीकडे आपण समाजमनाचा कळत ढळत चाललाय, माणसातलं माणूस बदलत चाललंय आणि अशा वेळेला दुभगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालण्यासाठी आपण बघू शकतो या ठिकाणी आपण या देवीचे एक वेगळेपणा, आपली संकल्पना याच्या माध्यमातून आपण बघतोय. तर त्याबरोबर आपण हे नारी शक्तीचं एक आगळा वेगळा जागर सुद्धा आपणाला होत असताना मात्र हा संपूर्ण एक केलेले वेगळेपण सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. मी अनिताताई इलाळीकडे आपणाला शिवसेनेच्या याकडे आलेले आहेत, मॅडम आलेले आहेत, समाजसेवक म्हणून त्यांना ओळख जातं. ताई, मनोरमा नगरच्या माऊलीचं जंगी स्वागत झालं आज या ठिकाणी. ह्या मंडळाने अतिशय असा उपक्रम राबवलेला आहे, आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे, काय आनंद होतो?
सगळ्यांना मी शिवशक्ती मंडळातर्फे सगळ्या माऊलींना आणि इथे जे माझे बांधव आहेत त्यांना मी शुभेच्छा देते. आणि खरंच आमच्या इथे जी एक खासियत आहे, हे मंडळ बघायला गेलं तर मुलं चालवतात, पण इथे तुम्ही जर रात्रीच येऊन बघणार ना, अख्ख्या ठाण्यामध्ये असं महिला इथे नसतील, इथे एवढ्या महिला जमतात. खरंच या ज्या माझे भाऊ आहेत इथे सगळे जमलेले, त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करते. कारण की हे मुलं जे आहेत त्यांनी ही जी देवी इथे बसवली माऊली, त्यांनी ही चालू केलेली आहे आणि आम्ही इथे सगळ्या महिला त्यांना सपोर्ट देतो. आणि बघायला गेलं तर इथे आरोग्य शिबिर, बरेच काय काय कार्यक्रम होत राहतात. आता बघायला गेलं तर आपल्या इथे पोलिसांना सर्वप्रथम मान दिलेला आहे. खरंच खूप छान त्यांनी एक संकल्पना काढलेली आहे, त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करते. आणि खरंच आपली ही जी माऊली आहे आणि इथे जे हे माझे बांधव आहेत, राठोड आहे, सगळे आहेत, यांना आई जगदंबा कुठेतरी चांगला आशीर्वाद देवो आणि हे मंडळ वर्षानुवर्ष चालत राहो, हीच मी अंबे जगदंबा चरणी प्रार्थना करते.
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो, महाराष्ट्रातल्या सणसंस्कृतीचा, सण इथल्या परंपरेचा, नारी शक्तीचा जागर प्रारंभ होत असताना मात्र ठाण्यातल्या मनोरमा नगर खऱ्या अर्थानं आपल्याला मनोरनगरची माऊली म्हणून का ओळखली जाते आणि त्याचबरोबर इथं संस्कृतीचा ठेवा आहे. तरुणांच्या मनातले भाव, तरुणांचा प्रश्न आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचा जो प्रश्न की अनेक मंडळ उदयाला येतात, अनेक मंडळ काम करतायत, पण मनोरमा नगरमधलं असणारं शिवशक्ती हे जे मंडळ आहे, खऱ्या अर्थाने इथं तरुणांना प्रेरणा मिळते, बळ मिळते, ज्येष्ठ नागरिकांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी आधार मिळतो आणि म्हणून प्रत्येकांच्या मनातले भाव ओळखून समाजासाठी अमूल्य भगव अगदी योगदान देणाऱ्या या सर्व शिवशक्तीच्या तरुणांना आणि त्याचबरोबर महिला शक्तीला Nav Kesariचा सलाम. कॅमेरामॅन शमिका गंद्रेसह मी रिपोर्टर सागर पाटील, मनोरमा नगर, ठाणे.